अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's marathi गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आर्थिक समस्यावरती मात करण्यासाठी प्रत्येकांच्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली जाते, कारण की श्रीयंत्र हे लक्ष्मीचं प्रतीक आहे. जिथे श्रीयंत्र आहे तिथे लक्ष्मी ही निवास करत असते. परंतु जर तुमच्या घरी श्रीयंत्र नसेल तर तुम्ही 7 पांढऱ्या कवड्यांचा उपयोग करून त्यांची सेवा करून तुम्ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा नक्कीच करू शकता. आता ह्या 7 पांढऱ्या कवड्यांची सेवा कशा पद्धतीने करायची, त्यांची खरेदी कधी करायची, त्यावर कोणकोणत्या सेवा करायच्या याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती घेऊन आलेली आहे. त्यामुळे तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's marathi गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, आर्थिक समस्या म्हणजे पैशाच्या बाबतीची समस्या. आता लक्ष्मी प्रत्येकांच्या घरी येते, तुमच्या आणि माझ्या, आमच्या दोघांच्याही आपल्या घरी लक्ष्मी ही येतेच. परंतु आलेली लक्ष्मी स्थिर राहावी आणि योग्य ठिकाणी खर्च व्हावी असं प्रत्येकीला वाटत असतं. प्रत्येक जण कष्ट करत आहे, प्रत्येक जण लक्ष्मीच्या मागे धावत आहे आणि लक्ष्मी पुढे पुढे धावत आहे. आणि लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी आपण तिच्या सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. मग यासाठी आपण घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करू शकता किंवा तुम्ही पांढऱ्या कवड्यांची सुद्धा स्थापना करू शकता, कारण की ह्या सेवा केल्यामुळे तुमच्या घरी माता लक्ष्मी निवास करते आणि कायमस्वरूपी तुमच्या घरी तिथे स्थिर राहते. जिथे लक्ष्मीची सेवा केली जाते तिथे अलक्ष्मी सुद्धा येते, परंतु जर लक्ष्मीची सेवा प्रखरपणे केलेली असेल तर अलक्ष्मी निघून जाते. त्यामुळे आपले घर नेहमी स्वच्छ ठेवणं आणि देवी माता लक्ष्मीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आज मी तुम्हाला पांढऱ्या कवड्यांची सविस्तर माहिती सांगणार आहे. तुमच्या जवळपास दिंडोरी प्रणित मार्गानुसार जे शॉप असतात तिथून तुम्ही 7 पांढऱ्या कवड्यांची खरेदी करू शकता. आता पांढरी कवडीच का, कारण की पांढऱ्या कवड्या ह्या समुद्रामध्ये उपलब्ध होतात आणि लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे आणि ज्या काही समुद्रामधल्या वस्तू मिळतात तर ह्या लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये सुद्धा आपण 7 पांढऱ्या कवड्या स्थापन करू शकतात. पांढऱ्या कवड्या हे शांततेचं प्रतीक आहे. घरामधली नकारात्मकता दूर जाण्यासाठी सुद्धा पांढऱ्या कवड्यांचा उपयोग केला जातो. तसंच लक्ष्मीला आकर्षण करण्यासाठी सुद्धा पांढऱ्या कवड्यांचा उपयोग केला जातो. पांढऱ्या कवड्या घेऊन त्यावर सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. असं नाही की तुम्ही बाहेरून कवड्या आणलेल्या आहेत आणि तुम्ही देवघरामध्ये ठेवल्या पण त्यांना वर्षभर जर पाहिलंच नाही, त्यांची जर सेवाच केली नाही तर याने उलट तुमच्या घरामध्ये अलक्ष्मी येणार आहे आणि लक्ष्मी घरातून निघून जाणार आहे. त्यामुळे जर तुम्ही श्रीयंत्र आणलेलं असेल तर सेवा करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. पांढऱ्या कवड्या आणल्या असतील तर सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की जोपर्यंत सेवा आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा मेवा मिळत नाही, आपल्याला त्याचे अनुभव येत नाहीत. आणि ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी पांढऱ्या कवड्या खरेदी केल्या तरी चालतात, ज्यांच्याकडे नाही त्यांनी आवश्यक पांढऱ्या कवड्यांची खरेदी करावी. तर 7 पांढऱ्या कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या घरी आणायच्या आहेत. मंगळवारी आणि शुक्रवारी कोणत्याही दिवशी तुम्ही ह्या कवड्या घरी आणू शकतात. मंगळवार आहे, शुक्रवार आहे किंवा पौर्णिमा आहे, कारण की हे संपूर्ण जे दिवस असतात ते लक्ष्मी मातेचे असतात, देवीचे असतात. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी पांढऱ्या कवड्या घरी आणायच्या आहेत.
आणल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हळदीने त्यांना अभिषेक घालायचा आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये केसर टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांच्यावरती सेवा करायची आहे. आता सेवेमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे तर तुम्हाला सगळ्यात अगोदर सेवा करत असताना 11 वेळा श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. 16 वेळा सुसुक्ताचं तुम्हाला पठण करायचं आहे त्या पांढऱ्या कवड्यांवरती. व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णु गायत्री मंत्र ह्या संपूर्ण सेवा तुम्हाला त्या पांढऱ्या कवड्यांवरती करायचा आहे. व त्यानंतर पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला त्या पांढऱ्या कवड्या बांधून ठेवायच्या आहे तुमच्या देवघरामध्ये किंवा तुमच्या तिजोरीमध्ये. आणि फक्त एकदा सेवा केली म्हणजे सेवा झाली का असं नाही, तर ही सेवा तुम्हाला दर आठवड्याला मंगळवारी किंवा शुक्रवारी एकदा करायची आहे. परत एकदा त्या पांढऱ्या कवड्या बाहेर काढायच्या आहेत, त्यांना हळदीने लेपन करायचं आहे. त्यांच्यावरती परत आपल्याला श्रीसुक्त, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णु गायत्री मंत्र, व्यंकटेश स्तोत्र आणि श्रीसुक्ताचं पठण तुम्हाला करायचं आहे. दर आठवड्याचा एक दिवस तुम्हाला ठरवायचा आहे, मंगळवार किंवा शुक्रवारी या दिवशी त्या पांढऱ्या कवड्या बाहेर काढायच्या आहेत, त्यावरती सेवा करायची आहे आणि परत त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्यांची पोटी करून तुम्हाला ती कपाटामध्ये किंवा तुमच्या देवघरामध्ये त्यांची तुम्ही स्थापना करू शकता. अशा पद्धतीने लक्ष्मीची स्थापना करण्यासाठी किंवा लक्ष्मी एका जागेवर स्थिर राहण्यासाठी, आर्थिक समस्यांचे निवारण होण्यासाठी तुम्ही जर ह्या सेवा केल्या तर नक्कीच तुम्हाला चमत्कारिक असे बदल घडून आलेले दिसतील. कारण की लक्ष्मी आपल्या प्रत्येकाच्या घरी येते, परंतु ते स्थिर राहणं, योग्य ठिकाणी तिचा खर्च होणं हे खूप महत्त्वाचं आहे. याच्यासाठी छोट्या छोट्या जर सेवा आपण केल्या तर नक्कीच या सेवेमुळे आपल्याला फरक पडू शकतो. एवढंच नाही, ह्या पांढऱ्या कवड्या आपल्या घरामध्ये स्थिर राहतात, परंतु आपल्याला जर कोणाची नजर लागली असेल, आपल्या घराला कोणाची नजर लागली असेल तर त्या घरांना सुद्धा त्या संरक्षण करतात. एवढी ताकद त्या पांढऱ्या कवड्यांमध्ये आहे. त्यामुळे पांढऱ्या कवड्यांची तुम्ही खरेदी करा. 7 पांढऱ्या कवड्या तुम्हाला खरेदी करायच्या आहेत, त्या खरेदी करा, त्यांची स्थापना करा आणि अनुभव घ्या. I hope मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.